हॅलो फ्रेंड, मी अपूर्वा हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरलेली वांगी. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते. वांगी, एक बटाटा, बारीक कापलेला कांदा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, बारीक कापलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं. सर्वप्रथम आपण गॅसवर तवा ठेवून घेणार आहोत. त्यावरती आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं आपल्याला सोनेरी असं भाजून घ्यायचं आहे, जास्त लालही नाही करायचं. त्यानंतर आपण त्यावर लसूण भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्यावर कांदाही भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जसं आपण मसाल्याच्या भाजीला जेवढा भाजतो ना तेवढाही लाल करायचा नाही मसाला. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मिक्सरला हे खोबरं आणि लसूण बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे ते वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मसाला बनवून घेऊयात. ताटामध्ये मी भाजलेला कांदा आणि हे खोबरं वाटलेलं टाकून घेत आहे. त्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हा कूट मी इथे थोडासा जाडसर कूट घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे धना आणि जिरेची पावडर टाकायची आहे आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. त्यानंतर हे सगळं एकत्रित करून आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे आणि हा वांग्यांमध्ये भरायचा आहे. त्यानंतर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये मी तेल टाकते. तेल तापल्यावर आपण त्यात जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर हा उरलेला मसाला होता आपण तो या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि हा चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. त्यात आपण हळद आणि मिरची पावडर टाकून घेणार आहोत आणि परत एकदा थोडंसं धना आणि जिरे आपण टाकणार आहोत पावडर आणि छान एकत्रित करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे.
हा थोडा वेळ आपण परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर ही भरलेली वांगी त्यात टाकून घ्यायची आहे. नंतर बटाटाही टाकून घ्यायचा आहे त्यात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याला हा मसाला पूर्णपणे लागेल. त्यात आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण हे 2 ते 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत. आपली भाजी इथे तयार आहे. आपण हिला भाकरीसोबत खाऊ शकता.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.